बोगस महारेरा प्रकरण नागरिकांचं छत हिरावणार, साडेसहा हजार रहिवासी बेघर होण्याची शक्यता, अठ्ठेचाळीस इमारतींमधील रहिवाशांना घरं खाली करण्याचे आदेश. कारभाराची गोपनीयता पाळा, अन्यथा कारवाईला सामोरं जा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा वाचाळ अधिकाऱ्यांना सज्जड दम. सांगा वाल्मिक कराड तुम्हाला का भेटला, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा थेट सवाल. मी कुणालाही भेटणार नाही, तडजोड करणार नाही, सुप्रिया सुळेंचा सुरेश धस यांना अप्रत्यक्ष टोला. केंद्रीय निवडणूक आयुक्त मोदी सरकारनं नेमले, नाराज राहुल गांधी बैठकीमधून बाहेर, ज्ञानेश कुमार देशाचे नवे निवडणूक आयुक्त. गरळ ओकणाऱ्या रणवीरचा पासपोर्ट काढून घ्या, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश, रणवीरवरच्या कार्यक्रमांवरती न्यायालयाचा प्रतिबंध. महाकुंभ नव्हे मृत्युकुंभ, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचं धक्कादायक विधान.